bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण चौतीसावे. खरं तर हा आमच्यावर अन्याय होता, पण सांगणार कुणाला? लोकांना तसं ते माहीत होतंच, पण तो गेल्यानं बिचारा ठरला. दिवस कार्य होईपर्यंत दादाच्या खिशातल्या चिठ्ठीची, म्हणजे काढून घेतल्या फोटोतली, त्यानं लिहिलेल्या मृत्यूपत्रातली त्याची भावना, त्याची शेवटची इच्छा वाचायलाही उसंत मिळाली नव्हती. कदाचित यशनं ते वाचलं असेलही, पण त्याला मी त्याबद्दल काही विचारलं नाही, त्यानंही सांगितलं नाही. एक दिवस आईच यशला म्हणाली, बापूनं काय लिहून ठेवलंय ते वाचून दाखव बाबा सगळ्यांना. मोबाईल घेऊन यशने तो फोटो ओपन केला आणि वाचायला लागला. दादानं जवळजवळ आपलं मृत्यूपत्रच लिहून ठेवलं होतं. आपल्या स्थावर जंगम मालमत्तेची त्यानं वाटणीच लावली होती. त्या अगोदर त्यानं सर्वांची म्हणजे राजाची, वहिनीची माफी मागितली होती. एवढंच नाही तर आई बाबा, मी, सुलू, यश, नंदा सर्वांचीच माफी मागितली होती. म्हणाला होता, मला क्षमा करा, आयुष्यात मी कुणाशी चांगला वागलो नाही. अगदी बायकोशीच काय, पोटच्या पोराशीही चांगला वागलो नाही मी. मी तुम्हा सर्वांचा गुन्हेगार आहे, त्याची शिक्षा मी भोगणार आहे. मी स्वतःला संपवणार आहे माझ्या इच्छेनं, माझ्या मर्जीनं. माझं म्हणून कोणीच नसताना मी कुणासाठी जगू? जगण्याचा मला अधिकारच नाही. मी कुणालाही दोष देत नाही, पण तुम्ही जमलं तर मला माफ करा. वाया गेलेला मुलगा, वाया गेलेला भाऊ, नालायक नवरा आणि आणि एक बेजबाबदार बाप म्हणून पण पश्चातापात जळत होतो मी. पण त्या जळण्याला काही अर्थ नव्हता. मी जातो. माझ्यासाठी जगणं म्हणजे जिवंतपणाचं मरण आहे. मी चुकलो, चुकलो मी. या चुकीला फाशीची शिक्षा योग्य आहे. मी स्वतःला स्वतःच फाशी देऊन संपवत आहे. मला माफ करा आई, बाबा, अंत्या.
आईनं हुंदका दिला. बाबा गदगदून रडायला लागले. माझी अवस्था तीच होती. यश, नंदा, सुलू सगळेच गुदमरल्यासारखे झाले होते. कुणी काही बोलत नव्हतं. आपलंही चुकल्याची भावना प्रत्येकाच्या मनाला डंख मारत होती. पण आता कशाचाच काही उपयोग नव्हता. माझं चुकलं, आई रडत म्हणाली. आईच्या काळजाची माया मी पातळ केली. बापूला पोटाशी धरायला पाहिजे होतं, त्याचं डोळं पुसायला पाहिजे होतं मी. बापू आम्ही आहोत रे बाळा म्हणून त्याला आधार द्यायला पाहिजे होता आम्ही, पण आपण शेजाऱ्यासारखं वागलो त्याच्याशी. बापू चुकलो चुकलो रे लेकरा, आम्ही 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 मारलं तुला. आई त्रास करून घ्यायला लागली. आता झाल्या गोष्टीला काय करणार? बाबा म्हणाले, आपलं पण चुकलंच, पण आता चूक सुधारण्याचा रस्ता बापून बंद करून टाकला. त्यानं आपली माफी मागितली, आपणही आपली चूक कबूल करूया. आणि बाबा रडत म्हणाले, त्याची माफी मागूया. यश, चिठ्ठी वाचून संपली? अजून खूप आहे, यश म्हणाला. वाचू का पुढचं? वाच, मी म्हणालो. आणि पुढचं ऐकण्यासाठी आईबाबांनी स्वतःला आवरलं. डोळे पुसून बाबा म्हणाले, वाच बाबा वाच, अजून काय काय म्हणायचं आहे त्याला ते तरी समजू दे. त्याचं शेवटचं सांगणं, काकाने आपल्या सगळ्या मालमत्तेची वाटणी करून ठेवली आहे, यश म्हणाला, त्यांच्या इच्छेप्रमाणे. यश पुढचं वाचायला लागला. म्हणाला, काकांनी लिहिलंय. माझ्याकडे नजर टाकून त्यानं वाचलं, माझं राहतं घर अंत्याला द्यावं. अंत्याला मी राहत्या घरातून घर बाबांचं असल्यामुळे त्याचाही घरावर हक्क होता, तरीसुद्धा मी त्याला घरातून बाहेर काढून त्याच्यावर अन्याय केला होता. त्याला मी घरात सन्मानाने राहण्यासाठी हे घर त्याला देतोय, ते त्याला मिळावं अशी माझी इच्छा आहे शेवटची. शिवाय राजावर त्याचा जीव होता, राजाची आठवण म्हणून त्यानं हे घर स्वीकारावं. मला नकोय त्याचं घर, मी वैतागून म्हणालो. माझ्या हक्काची वाटणी मला मिळाली आहे. मी माझ्या मागच्या घरात सुखात आहे आणि तसंही राजाच राहिला नाही तर त्याचं घर घेऊन मी काय करू? नको, नकोय मला ते. यशच्या हातातून मोबाईल घेऊन मी पुढे वाचायला लागलो. माझ्या बायकोच्या रेखाच्या सगळ्या साड्या अंत्याच्या बायकोला सुलोचनाला द्याव्यात.
मला नकोयत साड्या, सुलू म्हणताच मध्ये मध्ये बोलू नका, बाबा म्हणाले. आधी ऐका सगळं, काय करायचं ते नंतर करता येईल. तू वाच रे. मी वाचायला लागलो. रेखाचे वीसेक तोळ्याचे दागिने असतील, त्यातले दहा तोळे विनाला द्यावेत. विनाला? सुलू एकदम ओरडलीच. तिला काय भीक लागली नाही की ह्यांच्या दागिन्यावर बसली नाही ती? कधी सरळ बोललेत काय तिच्याशी? बिचारी राजा गेल्याच समजल्यावर अमेरिकेहून आली पळत, रड रड रडली. मागचं सगळं विसरून काकाच्या गळ्यात पडली बिचारी पोर. काका काका करायची, पण काकानं कधी प्रेमानं जवळ घेतलं नाही. लग्नाला सुद्धा आले नाहीत आणि आता दहा तोळे दागिने देतायत, कशाला? पुढचा ऐक तरी, मी म्हणालो. त्यानं पुढं लिहिलंय, विनावर मी फार अन्याय केला. राजा शिकत नाही, त्याचा अभ्यासात लक्ष नाही आणि ही हिचा नेहमी पहिला नंबर. म मला राग यायचा, मी बोलायचो नाही तिच्याशी. तिच्या लग्नाच्या वेळी सुद्धा मी मुद्दाम परगावी गेलो. काका म्हणून साधा आशीर्वादही दिला नाही मी. ती अमेरिकेला गेली, मी तिला कधी फोन केला नाही. हा तिच्यावरचा राग नव्हता तर तर राजा शिकत नसल्याची ती वेदना होती, जी विनाचा दुस्वास केल्यानं थंडावत होती. हे सगळं चुकीचं होतं, पण मी चूक करत गेलो. तिच्या लग्नाचा आहेर म्हणून तिला दहा तोळे द्यावेत आणि उरलेले दागिने नंदाला द्यावेत. आपल्या घराण्याची ती एकुलती एक सून, तिला ते द्यावेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर्समध्ये गुंतवलेले सगळे पैसे, ज्याची किंमत चाळीस पन्नास लाख होईल, ती सगळी रक्कम एखाद्या नामवंत नाट्यसंस्थेला द्यावी आणि त्या नाट्यसंस्थेला राजाचं नाव द्यायला सांगावं. मला हसावं की रडावं, चिडावं की त्याची कीव करावी समजे ना. माझ्या मनाने टाहो फोडला. दादा, हे काही नको होतं रे आम्हाला. आम्ही आमच्या घरात खाऊन पिऊन सुखानं झोपण्या एवढं मिळवतोय. तुझ्या एवढी श्रीमंती नसली तरी उपाशी निश्चितच नव्हतो आम्ही. आणि राजासाठी आता हे काय केलंस तू? राजाचं नाव नाट्यसंस्थेला दिलं म्हणून ते त्याला थोडं समजणार आहे. काय उपयोग आहे सगळ्याचा आता? तू त्याला समजून घेतलं असतंस, त्याला थोडं प्रोत्साहन दिलं असतंस तर एखादी नाट्यसंस्था त्यानंच उभी केली असती. पैशाच्या राशी ओतून काय मिळवलंस तू? राजाचं नाट्यसंस्थेला दिलेलं नाव तरी बघायला राहिला आहेस का तू?
संपलं? बाबांनी विचारताच मी सावरून भानावर आलो. आहे अजून, म्हणून मी पुढे वाचायला लागलो. त्यानं लिहिलं आहे. आई बाबांकडे नजर टाकून पुढचं वाचायला लागलो. त्यानं पुढं लिहिलं होतं, आई बाबा, मला जन्म देणारे तुम्ही, मी तुम्हाला काय देणार? जन्मदात्यांना काही देण्याएवढा मी मोठा नाही हे मला समजलंय. आयुष्यात मी तुम्हाला दुःखाशिवाय काहीच दिलं नाही. मुलगा म्हणून घेण्याचीही मला लाज वाटते. आई बाबा, मी दिलेलं दुःख आठवून का होईना माझी अधूनमधून आठवण काढत जा. मला माफ करा, मला माफ करा, असं तरी कुठल्या तोंडानं म्हणू? आता शेवटचं एकच, बँकेत दहा लाख रुपयांची रोख रक्कम आहे, ती माळावरच्या राणीबाईच्या पोराला यशवंताला द्या. हे काय? वाचायचं सोडून मी जोरातच म्हणालो, ही कोण राणीबाई आणि तिचा मुलगा यशवंत? ही काय भानगड आहे? त्याला का द्यायचे दहा लाख रुपये? हा दादाचा कोण? कुणीच काही बोललं नाही. सगळे एकमेकांकडे बघायला लागले. मला समजतच नव्हतं आपण हे काय वाचलं, याचा अर्थ काय, आणि सगळे असे गुमसून का? बाबा, हे काय आहे? मी बाबांना विचारलं. तुम्हाला काही माहिती आहे काय? कोण ही राणीबाई? दादाशी काय संबंधीचा? बाबा, माळावर एक बाई राहते, काका तिच्याकडे जायचे. यशने मोठा धक्काच दिला सांगून. काय? मी अविश्वासानं विचारलं. होय, तो म्हणाला. म्हणजे काकांचे आणि तिचे संबंध? बस, मी त्याला थांबवत विचारलो. म्हणजे यशवंत दादाचा मुलगा? नाही, तो तिच्या आधीच्या नवऱ्याचा. बाबा म्हणाले. तिचा नवरा वारल्यानंतर राणीबाई मावशीकडे येऊन राहिली माळावर. तेव्हा यशवंत बारा पंधरा वर्षांचा होता. त्याच्या शिक्षणाचा खर्च बापू करत होता. यशवंत खूप हुशार आहे बाबा, यश म्हणाला. काकांचं स्वप्न म्हणा किंवा काकांची इच्छा म्हणा, यशवंत पूर्ण करतोय. म्हणजे यशवंत डॉक्टर होतोय, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजला शिकतोय तो. दोन वर्षात डिग्री हातात येईल त्याच्या.
मला यातलं काहीच माहीत नाही. मी निराशेनं आणि रागानं मलाच न समजल्या भावनेनं म्हणालो. बाबांना माहिती आहे. तुला माहिती आहे म्हणजे आई आणि नंदालाही माहिती असेल. कुणीच काही बोललं नाही. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे? काकूलाही माहिती होतं, यश म्हणताच. काय? मी ओरडलोच. मला का नाही सांगितलं कुणी? तू काय करणार होतास? बाबांनी विचारताच मी चिडून म्हणालो, जोड्यानं मारलं असतं त्याला, म्हणूनच सांगितलं नाही. आणि तसंही त्यानं काही फरक पडला नसता. बाबा म्हणाले, तुम्हा भावांची हाणामारी तेवढी झाली असती. पण बाबा, घरात वहिनीची ही अवस्था, दादा हे उद्योग करत होता आणि वहिनीलाही माहीत होतं आणि तुम्हाला त्याचं काहीच वाटत नव्हतं. वहिनीनं कसं सहन केलं असेल हे? कदाचित राजालाही माहीत असावं, म्हणून तर त्यानं स्वतःला संपवण्याची घाई केली नसेल. बाबा, बाबा, तुम्हाला काहीच वाटलं नाही? हे सगळं का खपवून घेतलं तुम्ही? जाब का विचारला नाही त्याला? तुम्ही घाबरलात त्याला? नाही रे, घाबरू कशाला? मग तो तरी काय करेल रे? बाबा मान खाली घालून म्हणाले, त्याची बायको अशी नाजूक तोळा मासाची, सतत आजारी, तो असा रांगडागडी. त्यांना आपल्या उपासमारीचं काय करायचं? त्यांना आपली सोय केली आणि वहिनीची सोय? मी संतापून म्हणालो, तिचं काय? ती अशी का झाली? याच्यामुळेच ना. मग तिच्या शारीरिक, मानसिक, भावनिक उपासमारीचं काय? कधी सरळ बोलला तरी का तो तिच्याशी? आणि तुम्ही त्याचं समर्थन करता? त्याच्या उपासमारीचं समर्थन करवतं तरी कसं तुम्हाला? जाऊ दे बाबा, नंदा म्हणाली. आता तुम्ही चिडून किंवा या सगळ्या गोष्टीचा किस काढून काय उपयोग? जे झालं ते झालं, होऊन गेलं. आता आपण आधी शांत राहूया. होय, आपण शांत राहूया आणि बापूच्या इच्छा पुऱ्या करूया. आई म्हणाली, त्याच्या मनासारखं करूया. बाबा, मला वाटतं, यश सगळ्यांकडे बघत म्हणाला, म्हणजे सगळ्यांच्या संमतीनं आपण काकांचं पुढचं घर यशवंताला देऊया. तो तिथं राहीलही आणि दवाखानाही काढेल तिथंच. आपण सांगूया त्याला की दवाखान्याला नाव तेवढं राजाचं द्यायचं. तो ऐकेल आणि आपल्या राजाचं नावही राहील गावात. म्हणजे बघा हां. तो पुढे म्हणाला, काकांनी घर तुम्हाला दिलंय, तुमची इच्छा असेल तर ठीकच आहे. मी म्हणालो, तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. तसंही मला त्याचं घर नकोच आहे. ठरलं तर मग, यश म्हणाला. जेव्हा कायदेशीर करण्याचा प्रश्न येईल पोलिसांमार्फत तेव्हा आपण असं करू. त्यामुळे काकांच्या इच्छेला आपण अधिक महत्त्व दिल्यासारखं होईल. काका असते तर त्यांना त्याचा आनंदच झाला असता ना. मला यशचा अभिमान वाटला. ते दागिनेही आपण यशवंताच्या आईलाच देऊ. उद्या सुनीला घाल म्हणून सांगू. नंदा म्हणाली, नाहीतरी ते राजाच्या बायकोसाठी वापरले गेले असतेच ना, मग आता यशवंताच्या बायकोसाठी वापरू. जणू प्रत्येकाला त्यागाची लागण झाली होती. कोणती राणीबाई, कोण तो यशवंत, एवढं देण्याच्या लायकीचे तरी तरी आहेत का ते? मनात आलं, त्या माय लेकरालाच नव्हे तर त्या यशवंताच्या बायकोलाही स्वीकारलं याने. अजून त्यांच्या लग्नाचा पत्ता नाही आणि ही नंदा तिला दागिने घालायला निघाली या. मला काही हे पचनी पडत नव्हतं. मी बाबांना म्हणालो, बाबा दान सत्पात्री द्यावं म्हणतात. बाबा काही बोलण्याआधीच यश म्हणाला, बाबा हे आता जुनं झालं आहे, आता दान गरजूलाच दिले पाहिजे. आणि यशवंत गरजू आहे. त्याची आई प्रामाणिक आहे. काकांशिवाय तिने कधी अन्य पुरुषाकडे पाहिलं नाही. माळावर तिच्याबद्दल कुणीही वाईट बोलत नाही. तेव्हा उगाच कसल्या शंका घेऊ नका. तुम्ही एकदा त्या यशवंताला भेटा, तुमचे सगळे गैरसमज दूर होतील. कदाचित तो यातलं काही स्वीकारणारही नाही, पण आपण त्याच्या पाठीशी राहू, राजा समजून. यशच्या गळा दाटून आला. आता काय करायचं ते पोलीसच करतील, आई म्हणाली. आपण आपलं डोकं शांत ठेवूया. आईच्या भरतवाक्याने दादाच्या मृत्यूपत्राचा समारोप झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.